देश आणि समाजाचा विकास करतानाच आपल्या प्राचीन आणि समृद्ध वारशाचं जतन तसंच संवर्धन करण्याच्या दिशेनं देशाची वाटचाल सुरू आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. छत्तीसगड राज्याच्या निर्मितीला 25 वर्ष झाल्यानिमित्त नया रायपूर इथे उभारण्यात आलेल्या छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्यावेळी ते बोलत होते. विकास आणि वारशाच्या याच विचाराचं प्रतिबिंब केंद्र सरकारच्या प्रत्येक निर्णय आणि धोरणात दिसतं. हीच दूरदृष्टी आज छत्तीसगड विधानसभेच्या इमारतीमध्येही दिसतीये, असं पंतप्रधान म्हणाले. ही इमारत लोकशाहीचा स्तंभ म्हणून उभी आहे. येणाऱ्या काळात इथूनच छत्तीसगडच्या जनतेचा भाग्योदय करण्यासाठी काम केलं जाईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. रामापासून राष्ट्रापर्यंतचा हा प्रवास समाजातील मानवता विरोधी शक्ती, दहशतवाद आणि नक्षलवादाला समूळ नष्ट करण्याचा संकल्प प्रत्यक्षात उतरवणारा प्रवास आहे. ऑपरेशन सिंदूरमधूनही हेच दिसलं, असं पंतप्रधान म्हणाले. भारत एकीकडे दहशतवादाचा कान पिळत आहे, तर दुसरीकडे नक्षलवाद संपवण्याच्या दिशेनं निर्णायक पावलं टाकत आहे, असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले.
भारत आतंक के विनाश की प्रतिज्ञा करके आतंकियों की कमर तोड़ रहा है। भारत आज नक्सलवाद, माओवादी आतंक को भी समाप्त करने की तरफ बढ़ रहा है। भारत आज अभूतपूर्व विजय के गर्व से भरा हुआ है और गर्व की यही भावना आज छत्तीसगढ़ विधानसभा के इस नए परिसर में हमें चारों तरफ दिख रही है। साथियों, पिछले 25 वर्षों में छत्तीसगढ़ ने जो परिवर्तन देखा है वो अद्भुत और प्रेरणादायी है। कभी यह राज्य नक्सलवाद और पिछड़ेपन से पहचाना जाता था, आज वही राज्य समृद्धि, सुरक्षा और स्थायित्व का प्रतीक बन रहा है। आज बस्तर ओलंपिक की चर्चा।
छत्तीसगडचे राज्यपाल रमेन डेका, लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, विधानसभा अध्यक्ष रमण सिंग तसंच मुख्यमंत्री विष्णुदेव साय यावेळी उपस्थित होते. हरित इमारत या संकल्पनेवर आधारित ही इमारत बांधण्यात आली आहे. तत्पूर्वी नया रायपूर इथे छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचं देखील अनावरण त्यांच्या हस्ते झालं. स्वातंत्र्य सैनिक हुतात्मा वीर नारायण सिंह यांच्या स्मारकाचंही त्यांनी लोकार्पण केलं.